तर पाहिलं ना, दिसायला काय मस्त ही भजी दिसत आहेत आणि खमंग पण तेवढीच लागतात. तर एकदम आगळी वेगळी आजची ही भजी रेसिपी आपल्याला पाहायची आहे. तर मी तुम्हाला 100% गॅरंटी देते की तुम्ही अशी भजी एकदा पण बनवली नसतील आणि खाल्लीसुद्धा नसतील. तर ही भजी कशाची आहेत आणि कशी बनवायची हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर ही भजी तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, एकदम खमंग असे लागतात. तर इथे तुम्हाला आवाजावरून लक्षात येत असेल की एकदम कुरकुरीत ही भजी बनवून तयार झालेली आहेत. जास्त आपल्याला याला तामझाम करण्याची गरज नाही आणि अशा पद्धतीने ही भजी बनवून पण तयार होतात. तर मिरचीसोबत खाल्ल्यानंतर एकदम छान अशी चव येते याला. तर ही कशी बनवायची, चला आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपल्याला ही भजी बनवण्यासाठी पावट्याची शेंगा लागणार आहेत, याला पावटा असं म्हणतात. तर याची आपण भाजीसुद्धा बनवतो, परंतु आज आपण चक्क याची भजी बनवणार आहोत आणि ही भजी एकदम छान लागतात बरं का. तर अगोदर शेंगा आपल्याला धुवून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने याचं देठ काढून घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला अशा पद्धतीने सोलून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व शेंगा आपल्याला निवडून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला याची नंतर भजी बनवायची आहे. तर याच्यातील बिया आपल्याला त्या पण अशाच ठेवून द्यायच्या आहेत. तर इथे सर्व शेंगा मी निवडून घेतल्या. नंतर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे बेसन पीठ घेतलं. बेसन पीठ छान चाळून घेतलेलं आहे. बेसन पीठ ॲड केल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर तांदळाचं पीठ घातल्यामुळे भजी एकदम कुरकुरीत अशी बनतात. तांदळाचं पीठ घालून झालं नंतर आपल्याला याच्यामध्ये काही मसाले पण घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी थोडंसं लाल तिखट घालते. त्याच्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचाभर जिरे आणि अर्धा चमचाभर ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा हा हातावरती मी चोळून घेतलेला आहे. नंतर इथं थोडीशी मी हळद पण घातली. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि सर्वात शेवटी आपल्याला इथे फ्रेश कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घ्यायची आहे आणि ती पण याच्यामध्ये घालून घ्यायची आणि थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि याचं आपल्याला छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर एकदमच जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं करून घाला, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपल्याला कशा पद्धतीने बॅटर बनवायचं आहे. तर इथे मी लागेल तसं पाणी घालून घेतलं आणि अशा पद्धतीने याला छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची ते तुम्हाला मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते, तशा पद्धतीने तुम्हाला हे बॅटर बनवायचं आहे. तर चला आता भजी बनवायला घेऊयात.
तर पावट्याच्या शेंगा आपण ज्या निवडून ठेवल्या त्या एक एक करून याच्यामध्ये घालायच्या आणि चमच्याच्या मदतीने किंवा हाताने सोडलं ना तरी हे भजी एकदम छान होतात. मी अगोदर चमच्याने सोडून पाहिली, परंतु हाताने सोडलेली भजी एकदम छान अशी बनली होती. म्हणजे ते आपल्याला एकदम व्यवस्थित सोडता पण येतात आणि आपल्याला त्याचा पाहिजे तसा शेप देता येतो. तर अशा पद्धतीने मंद आचेवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. भजी तळून घेण्यासाठी इथे मी लोखंडाची कढई वापरली, त्याच्यामुळे गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली आहे. आणि सर्व भजी ही अशा पद्धतीने मस्त छान तळून घेतली. खायला एकदम खमंग ही भजी लागतात. मिरचीसोबत जर ही भजी खाल्लीत ना तर खूप छान असे लागतात. आणि आपण याच्यामध्ये तिखटाचं प्रमाण हे थोडंसंच वापरलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही मुलांना पण ही टिफिनमध्ये देऊ शकतात. टोमॅटो केचपसोबत हे एकदम छान अशी लागतात. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.